नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना, आयुष्यात आलं की आपल्याला रांगांची सवय केली पाहिजे, कारण रांगा हा विषय आपल्या आयुष्यातला न संपणारा विषय. जेव्हा आपण देवळात जातो तेव्हाही आपल्याला रांगाच लावाव्या लागतात. जेव्हा चित्रपटगृहामध्ये आपण मनोरंजनासाठी जातो तिथंही आपल्याला रांगाच लावाव्या लागतात. जेव्हा प्रवास करताना बसमध्ये जातो ना तेव्हाही आपल्याला रांगाच लावाव्या लागतात. आणि एखाद्या गोष्टीसाठी न्याय मिळवायचा असेल आणि त्या ठिकाणी संख्या जास्त असेल त्या ठिकाणी रांगा, बेरोजगारी युवकांना फॉर्म भरताना रांगा, अशा अनेक रांगातून आपलं आयुष्य आपण चालवत असतो. अशीच सध्या वेळ आलेली आहे की आपल्याला पुन्हा रांगेत उभा टाकायची वेळ आली. ज्ञानराधाने अगोदरच आपल्याला बऱ्याच वेळेस अशाच रांग्यात उभं केलं, अशाच रांगा लावल्या. जेव्हा ज्ञानराधाला कुलूप लागलं होतं, म्हणजे त्यांची कामं सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जेव्हा अचानक शाखा बंद झाल्या आणि शाखा बंद झाल्यानंतर या संदर्भातून काही शाखा सुरू होत्या, तर त्यावेळेस तिथंही लोकांनी अशाच प्रकारच्या रांगा लावल्या आणि आपल्या पैशांना कशा पद्धतीने मिळवता येईल याच्यासाठी अट्टाहास केला, प्रयत्न केला. मित्रांनो, खऱ्या अर्थाने सांगतो की ज्या पद्धतीच्या परिस्थित्या या ज्ञानराधाने आपल्यावर आणून ठेपल्या आहेत ना, या परिस्थितीनुसार आज सर्वसामान्य माणूस पूर्ण वैतागला आहे. आणि शासनाने ज्या पद्धतीने यांची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आणखीन बिकट केलेली, कारण या सगळ्या गोष्टीचा आलेख एका माणसाला कामाला लावला. 52 शाखेचा कारभार, 2 लाखाहून अधिक ठेवीदार. मग या सगळ्या गोष्टीची न्याय निवाडा करण्यासाठी बीडचे DDR Samrat Jadhav यांना याची जबाबदारी दिली. खऱ्या अर्थानं DDR साहेब यांच्याकडे अगोदरच कामाचा व्याप आणि ती परिस्थिती पाहिली तर ह्याला न्याय देता येईल का हाच मोठा प्रश्न. तरी ते आपल्या पद्धतीनं ज्या जमेल तसं ज्या पद्धतीनं याला मार्ग काढता येईल या पद्धतीच्या कवायती त्याच्या सुरू केल्या. आता 4-5 दिवस अगोदर DDR साहेबांनी स्वतःच्या कार्यालयात या ज्ञानराधाच्या लोकांकडून मिळणारे जे <clears throat> म्हणजे ज्ञानराधाच्या एफडीच्या संदर्भात ज्या लोकांकडे जे जे डाटे आहेत ते डाटे मिळवायला सुरुवात केली, माहिती मिळवायला सुरुवात केली. कारण नेटविन नावाची जी कंपनी आहे ती नेटविन नावाच्या कंपनीच्या गेल्या 2 वर्षापासून कुठेंनी पैसे जमा केलेले नाही आणि ते पैसे न दिल्यामुळं जी सॉफ्टवेअरचं इन्स्टॉलेशन त्यांच्या कडे व्हायला हवे, म्हणजे जोपर्यंत ते पैसे देणार नाहीत, कारण की व्यापारी आहेत, पैसे मोजा वस्तूची किंमत घ्या. परंतु परिस्थिती अशी झाली की आता त्या गोष्टीसाठी ज्या काही शिल्लक रक्कम ज्ञानराधाकडं हस्तगत करण्यात आली पोलिसांकडून आणि ते आता DDR साहेबांकडे हँडओव्हर करण्यात आली, त्या रकमेमध्ये हा सगळा प्रपंच चालेल का? कारण की हेड ऑफिसची लाईट कापलेली आहे आणि हेड ऑफिसमध्ये लाईट नसल्यामुळं सगळ्यात मोठी गोष्ट झालेली आहे की हेड ऑफिसचं कोणतंही काम करण्यासाठी त्यांना पाहिजे त्या पद्धतीचं यंत्रणा वापरता येत नाही, कारण की आवडाव्य करून ठेवलेलं होतं त्या लोकांच्या पैशावर माज महिना ज्याला म्हणतात ना, ते माज महिना यांनी दाखवलेला होता. तिथले शटर सुद्धा स्वयंचलित होते की ज्या बटन दाबलं की शटर ऑटोमॅटिक उघडायचे, त्याला पासवर्ड होता. संदर्भित जो कोणी माणूस हा दरवाजे किंवा साफसफाई करायचं काम करायचा त्याचे थंब शिवाय ते शटर उघडायचे नाही. ते सिक्युरिटीसाठी नव्हतं, ते स्वतःच्या अवडंबरासाठी होतं की किती आधुनिक आम्ही आहोत. हे आधुनिकतेच्या नावाखाली भरमसाठ पैसा कुटेंनी खर्च केला आणि त्याची प्रचिती, त्याची फेड आली ती ठेवीदारांच्या नशिबाला. परत स्वतःचा असला असता तर उधळ मादळ काही केली असती तर त्याचा परिणाम दुसऱ्यांवर पडला नसता, परंतु दुसऱ्यांकडून आलेला पैसा यांनी स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी वापरला, हे सगळ्यात मोठी दुःखाची गोष्ट आहे. खऱ्या अर्थानं आता या सगळ्या गोष्टीची कवायती बोलणं म्हणजे तुमच्या जखमेंवर मीठ चोळण्यासारखं. पण मित्रांनो, ज्या पद्धतीने समरथ जाधव यांनी जे प्रयत्न सुरू केलेत, म्हणजे तुमच्याकडून जे काही FDच्या माध्यमातून तुम्ही ज्या ठेवी त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्या ठेवी किंवा तुमची पिग्मी खात्याच्या माध्यमातून पैसे असतील, कन्यादान योजनेच्या माध्यमातून पैसे असतील किंवा अनेक अशा ज्या ज्या उपाययोजना, ज्या ज्या लक्षवेधी तुमच्यासाठी कुटेंनी योजना सुरू केल्या होत्या त्यामध्ये अडकलेल्या पैशांचे खरे डाटे आता म्हणजे डाटे यांनी गोळा करायला सुरुवात केली, माहिती गोळा करायला सुरुवात केली. काय करतील त्या सॉफ्टवेअरमध्ये ज्या पद्धतीच्या हार्ड डिस्क जप्त केल्यात त्याच्यात कर्मचाऱ्यांकडे कर्मचारी सापडायला तयार नाहीत, त्या पद्धतीचे माणसं यायला तयार नाहीत, कारण की अगोदर 4-5 महिन्यापासून त्या कर्मचाऱ्यांचा पगार नव्हता आणि पुढं किती पगार मिळेल की नाही याची शाश्वती नाहीये, त्यामुळे कर्मचारी कामावर यायला तयार नाहीत. मग शासनाला कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन ही सगळ्या विषयांचा ताळेबंद कसा करता येईल, म्हणजे 2900 कोटी रुपयाचा हा घोटाळा खऱ्या अर्थानं आहे तरी किती कोटीचा घोटाळा हे समजण्यासाठी 150 कोटीचा तर त्यांच्या ताळेबंदातून लक्षात आले की 150 कोटी रुपये हे बाजारात वाटलेले. पण या सगळ्या गोष्टीचा जो आढावा आणि तुमच्याकडून ज्या काही माहित्या मिळतील त्याच्यावर ते त्यांचे आलेख तयार करतील. आणि खऱ्या अर्थानं मित्रांनो, जेव्हा आर्थिक गुन्हे शाखेने या पद्धतीचे प्रयोग सुरू केले होते आणि पुरवणीसाठी तुमच्याकडून तुमच्या कंप्लेंट्स म्हणजे तुमच्याकडच्या फिर्यादी, तुमचे सह फिर्यादी म्हणून नावं जोडण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले होते, पण त्यावेळेस तुम्ही कचलात, कारण की शहाणा माणूस हा पोलीस स्टेशनची पायरी चढायला कचतो, हे 100% वास्तविक सत्य आहे. कारण की त्या त्या पद्धतीचा बडगा आणि त्या पद्धतीची आपराधिक भाव घेऊन तो प्रत्येक जण त्या ठिकाणी वावरू शकत नाही. किंवा आपल्याकडे ज्या काही पोलिसांच्या बद्दल जो एक धाक निर्माण केलेला आहे, जाताना माणूस थोडासा साशंक मनाने या पोलीस स्टेशनची पायरी चढतो. त्या पद्धतीनं खूप खूप काही लोक आहेत की त्या या गोष्टीनं नको त्या गोष्टीची, पण आता तुम्हाला या गोष्टी पूर्ण करायच्या आहेत. या करण्याच्या मागे तुम्हाला सगळ्यात मोठा उद्देश हे आहे की तुमच्याकडल्या ज्या काही गोष्टी म्हणजे तुमच्याकडे एफडीच्या रूपात जितके पैसे आहेत त्याचे पूर्ण जर डाटे मिळाले तर लवकरात लवकर हे अहवाल सादर करून नवीन उपाययोजना यांना करता येतील. आज दिवसभर बीडमध्ये तर वेगळीच अफवा पसरत होती की dnyanradhaने पैसे वाटायला सुरुवात केली, म्हणजे अवसायकांनी, dnyanradhaने म्हणण्यापेक्षा अवसायकांनी. ही कसली ती अफवेवर विश्वास ठेवू नका, कारण की अफवा या बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पसरवण्याचं काम अफवा पसरणारे पसरतच असतात, पण वास्तविक स्वरूप तुमच्यापर्यंत पोहोचावं यासाठी हा व्हिडिओ करण्याचा माझा प्रयोजन. खऱ्या अर्थाने मित्रांनो, आता तुम्ही तुमची कुचराई करू नका, कसल्याही मनात न्यूनगंड आणू नका, कसलाही अपराधी भाव बाळगू नका. जे काही सत्य परिस्थिती आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही डिपॉझिट केलेले पैसे याचा एक ना एक छडा, म्हणजे आता काही जणांचं म्हणणं येतं की आम्ही ज्यावेळेस टोकन घेण्याच्या वेळेस आमच्याकडून बऱ्याच जणांकडून एफड्या घेण्यात आल्या, काही जणांना चेक देताना सुद्धा खूप जणांच्या एफड्या कुटे महोदयांच्या कर्मचाऱ्यांनी जमा केल्या. परंतु मित्रांनो, ज्या ज्या पैशाच्या नोंदी आणि किंवा यांच्याकडून मिळालेल्या तुम्हाला ज्या काही पावत्या असतील त्या पावत्या घेऊन तुम्ही DDR महोदयांशी संपर्क साधा. त्यांनी दिलेला विहित नमुन्यातला फॉर्म पूर्णपणे भरून व्यवस्थित माहिती भरा, जेणेकरून या सगळ्या गोष्टीचे आलेख तुम्हाला पुढच्या भविष्यामध्ये जेव्हा म्हणजे वर्ष लागू शकतं किंवा 6 महिने लागू शकतात, पण जेव्हा पैसे वाटप सुरू होतील तेव्हा हेच दाखले तुमच्यासाठी पर्याय ठरतील. मित्रांनो, सगळ्यात मोठा येडापणा आपण हे केला की आपण dnyanradhaच्या फसव्या कार्यक्रमावर विश्वास ठेवला. ते तुम्हालाही वाटत नव्हतं आणि कुणालाही वाटत नव्हतं, कारण की ज्या पद्धतीचा डोलारा आणि हा पत्त्याचा डाव होता सगळ्याला कळालं नाही, कारण की त्या माणसाने अवडंबरच अशा पद्धतीने रचले ज्या पद्धतीचे त्यांची लक्झरियस लाईफ त्यांनी समाजाला दाखवली आणि खऱ्या अर्थानं इथंच गफलत लोकांची झाली. मित्रांनो, खजुरं नेहमी माणसाचे दात पाडतात.
बदाम जरी वरून कणखर असेल तर मधून मृदू असतो. त्या पद्धतीचा भाव या बाजारपेठेमध्ये आहे. त्या पद्धतीनं जितके गोड आणि मधुर वाटणारे फळ असतात ना, ते शेवटी दगा देऊनच जातात. परंतु जे मजबूत आणि कणखर पद्धतीनं असतात ते कुठून मधून तरी कमीत कमी मृदू असतात, हे 100% खरं आहे. कारण की काही पतसंस्था, काही मल्टीस्टेट व्याज दर जरी मोठा देत नसतील पण त्यांच्या पैशाची हमी आहे. परंतु आतापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये अशा चुने लावणाऱ्या लोकांनी 18-18% व्याज वाटलं, 18-18% मोहजाळ तयार केला आणि शेवटी काय केलं की आपला एक रात्री बार बिस्ताना गुंडाळला आणि धूम पळ पळ ठोकला. आजही आलझेंडेंच्या नावाने तेच प्रकारच्या बोंबा मार्केटमध्ये येत आहेत, साईरामच्या नावाने त्याच प्रकारच्या बोंबा मार्केटमध्ये येत आहेत, मा जिजाऊच्या नावाने त्याच पद्धतीच्या बोंबा मार्केटमध्ये येत आहेत. कारण की या सगळ्या बोंबा मारणारे आजही ते फसले ते व्याजाच्या आमिषापोटी. कारण की ज्या काही कमी व्याज देणाऱ्या होत्या त्यांच्याकडे गर्दी कमी होती, भांडवल कमी होतं, पण ते शाश्वत होतं. हे म्हणतात ना, ते भागते भूत की लंगोटी सही, ही हिंदीतली म्हण आहे. त्या भागते भूत की लंगोटी पकडायला आपण गेलो आणि नेमकी गोची इथं झाली. आज आपल्याला लाईनीमध्ये उभा टाकल्याशिवाय आणि लाईनीत आपल्याला न्याय मागितल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे मित्रांनो, तुमच्याकडल्या ज्या काही माहिती असतील, ज्या पद्धतीच्या याच्या ज्ञानराधाच्या बद्दलचे पुरावे असतील, चेक असतील, टोकन्स असतील, त्या सगळ्यांच्या झेरॉक्स प्रती लावून तो विहित नमुन्यातला अर्ज भरून त्या DDR महोदयांच्या ऑफिसला, म्हणजे त्या DC Lodha चेंबर्समध्ये जी ज्ञानराधाची शाखा आहे त्या ठिकाणी नेऊन द्या, जेणेकरून लवकरात लवकर ह्याच्यातला जे हे डाटे जितक्या लवकर गोळा होतील तितक्या लवकर ह्याच्यावरची पुढची प्रक्रिया सुरू करायला सोपा मार्ग होईल, हे निश्चित. नमस्कार.